नांदेड शहरातील केमिस्ट भवन शिवाजीनगर येथे भावसार सेवा संघाच्या वतीने दिनदर्शिका विमोचन व अधिकारी कर्मचारी यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंजिनियर सोमनाथ भागानगरे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रथमतः भावसार सेवा संघाच्या वतीने उपस्थित प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर भावसार समाजातील अधिकारी व कर्मचारी तसेच सेवानिवृत्त अधिकारी यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दिनदर्शिका विमोचन करण्यात आले. या सत्कार सोहळ्यात उपस्थित प्रमुख मान्यवर यांनी मनोगत व्यक्त केले. या सत्कार सोहळ्यासाठी भावसार सेवा संघाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भावसार सेवा संघ नांदेड यांच्या वतीने समाजातील विविध मान्यवर अधिकारी कर्मचारी यांचा सेवा संघाच्या वतीने इथे यथोचित सत्कार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर समाजातील ज्येष्ठ अग्रणी जीवनगौरव पुरस्कार सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. डॉक्टर डॉक्टर महेंद्रकर सर आणि त्याचबरोबर डॉक्टर फटाले साहेब या दोन्ही ज्येष्ठ व्यक्तींचा समाजाने जीवनगौरव म्हणून त्यांचा यथोचित सत्कार केला. त्याचबरोबर इतर जे मान्यवर आहेत त्यांचाही सत्कार केला. त्याचबरोबर आज समाजाने प्रामुख्याने सर्वांचं जे समाजातील विविध क्षेत्रात जे कार्य करत आहेत, नवीन जे रुजू झालेले आहेत आणि त्यांची बाकी समाज बांधवांना माहिती होण्यासाठी व त्यांचा त्यांचं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे समाजाच्या याच्यामध्ये ते त्याचं त्याचं एक दखल घेण्यासाठी म्हणून आजचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता. तर मी त्याचबरोबर आज दिनदर्शिकेचं सुद्धा विमोचन करण्यात आलेले आहे. तर आजचा जो त्यांनी कार्यक्रम घडून आणला त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं समाज भावसार समाज सेवा संघाचे विशेष आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मला अभिमान आहे की मी भावसार समाजाचा सदस्य आहे आणि हा भावसार सेवा संघाचा देखील मी सदस्य आहे. भावसार सेवा संघाच्या वतीने दरवर्षी विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यापैकीचा आजचा जो कार्यक्रम होता, जीवन गौरव पुरस्कार, आदर्श शिक्षकांचा पुरस्कार, नवीन नियुक्त झालेल्या भावसार लोकांचा सत्कार, आणि हा सत्कार करणं समाजाच्या वतीनं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की समाजाच्या वतीने जेव्हा शाबासकी आपल्याला मिळत असते तर लोकांना प्रोत्साहन मिळतं आणि त्यामुळे लोक पुढे जात असतात. तर या प्रसंगी मी सर्व भारतातीलच भावसार संबंध समाजाच्या सदस्यांना विनंती करतो की आमचा हा जो भावसार सेवा संघ आहे याचं आम्हाला विस्तृतीकरण करायचं आहे, तेव्हा सर्वात जास्तीत जास्त लोकांनी भावसार सेवा संघाला जर जॉईन केलं तर आम्हाला आमच्या शाखा महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात इतर ठिकाणी देखील आपल्याला फैलावता येतील. त्या पुनश्च एकदा विनंती करतो की सगळ्यांनी भावसार सेवा संघ जॉईन करावा. धन्यवाद.
भावसार सेवा संघातर्फे अ, अ, सेवानिवृत्त आणि अ, समाजामध्ये चांगले काम केलेल्या अ, जीवनगौरव प- प्राप्त व्यक्तींचा इथे व्यक्तिमत्वांचा सत्कार करण्यात आलेला आहे. अ, इथे अ, सेवेत नियुक्त झालेले अ, नवीन नवनियुक्त अधिकाऱ्यांचा पण सत्कार करण्यात आलेला आहे. अ, याच्यामध्ये आजच्या कार्यक्रमातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भावसार समाज अ, चांगली प्रगती करीत असल्याचं दिसून येतो. असे कार्यक्रम अ, भावसार सेवा संघातर्फे अ, वेळोवेळी घेण्यात येतील. अ, मी सर्व अ, भावसार बांधवांना म- माझ्यातर्फे शुभेच्छा देतो.
मी सोमनाथ भागानगरे, भावसार सेवा संघाचा अध्यक्ष आहे आणि या कार्यक्रमाचा अध्यक्ष या नात्याने सुद्धा बोलतोय. भावसार सेवा संघाचा जेव्हा कार्यक्रम चालू आहे, मागील एक आठ ते दहा वर्षापासून आपण हा उपक्रम राबवतो. याचा मूळ उद्देश असा आहे की महाराष्ट्रातील नव्हे भारतातील जे काही अधिकारी कर्मचारी वर्ग आहे त्यांना एकत्रित करणं आणि समाजासाठी संघटित करून समाजाच्या उन्नतीसाठी, देशाच्या उन्नतीसाठी जे काही कार्य करतो आपण, आपला छोटासा हा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने आम्ही मागील दहा वर्षापासून हे काम करतोय आणि सर्व आमचे क्लास फोरपासून ते क्लास वनपर्यंतचे सर्व अधिकारी एकत्र जोडण्याचं काम करतो आणि समाजासाठी तळागाळातील लोकांना आरोग्याच्या बाबतीत असो, शिक्षणाच्या बाबतीत असो, आर्थिक मदत असो किंवा जे काही मदत लागत असेल ते सर्व करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून हा छोटासा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. ह्या उपक्रमासाठी सर्व समाज बांधवाला आर्थिक तनमनधनाने मदत करतात आणि हा कार्यक्रम असाच पुढे चालत राहावा अशी मी शुभेच्छा देतो या सेवा संघाच्या याच्यासाठी. आणि आजचा कार्यक्रम जो केलेला आहे दिनदर्शक उद्घाटन वगैरे, हा जीवनगौरव हा वरच्यावर वाढत जाणारच आहे. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत राहू. त्यासाठी भावसार सेवा संघाच्या माझ्या वतीने शुभेच्छा.